शेतकरी मित्रांनो, कराटे हे काय काम करतं तुम्हाला माहिती आहे का? तर चला मित्रांनो, आज आपण जाणून घेऊया. मित्रांनो, हे एक कीटकनाशक आहे. मित्रांनो, हे बोंडअळी असेल, जसे की कापूस, भाजीपाला, डाळिंब या पिकांमध्ये याचे जास्त प्रमाण बघितले जाते व मावा, पानावर रस शोषणारी किडी म्हणजेच मावा व याच्यामध्ये अजून आपल्याला तुडतुडे, पान वाकडी तिकडी होतात व पिवळेपणा दिसून आल्यास हे तुडतुड्याचा प्रभाव जास्त प्रमाणात असतो मित्रांनो. व थ्रिप्स, झाडाची वाढ खुटणे म्हणजेच झाडाची वाढ थांबणे, तेव्हा थ्रिप्सचे प्रमाण आपल्याला झाडामध्ये दिसून येते. व मित्रांनो, पान खाणाऱ्या अळ्या असतील, फळछेदक अळ्या असेल, जसे की भाजीपाला व फळपिकांमध्ये याचे प्रमाण आपल्याला दिसून येते. मित्रांनो, हे कोणकोणत्या पिकांवरती जास्त प्रमाणात वापरले जाते? कापूस असेल, भेंडी, टमॅटो, मिरची, भाजीपाला व फळपिके यामध्ये याचा उपयोग जास्त प्रमाणात केला जातो. मित्रांनो, याची फवारणी आपण कधी घ्यावा? मित्रांनो, कीटकांचा प्रभाव दिसताच आपण याची फवारणी घेणे गरजेचे आहे. व मित्रांनो, याचा स्प्रे हा आपल्याला सकाळी लवकर किंवा संध्याकाळच्या टायमाला आपल्याला हा स्प्रे घ्यायचा आहे. मित्रांनो, याचे प्रमाण आपल्याला दोनशे लिटर पाण्यासाठी दोनशे एम एल वापरायचे आहे. नमस्कार मित्रांनो, अशीच माहिती आवडल्या असतात आपल्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, फॉलो करा. धन्यवाद.